Sanjay Ghodawat University, one of India's top-ranked universities, over 165 acres of green campus, over 5,000 students, over 15,000 alumni, over 500 eminent teaching faculties, and placements in over 200 companies. Sanjay Ghodawat University, known for quality education and world-class infrastructure.
अखेर त्या माकडाला पकडण्यात वनविभागाला यश. गेले 2 ते 2.5 महिने कोल्हापूर शहरातील राजारामपुरी कमला कॉलेज परिसरात एका माकडाने लहान मुले, नागरिकांवर हल्ला करून जखमी केलं होतं. नंतर त्या माकडाने गेल्याच आठवड्यात राजारामपुरीमधील तवनाप्पा पाटणे हायस्कूलमधील एका विद्यार्थ्यावर हल्ला केलेला व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्या अनुषंगाने पुढील खबरदारी म्हणून वनविभागाने त्वरित त्याला पकडण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार गेल्या 10 दिवसापासून वनविभागाचे वन्यजीव बचाव पथक त्या माकडावर सातत्याने लक्ष ठेवून होते. परंतु उंच असलेल्या इमारती आणि भरपूर प्रमाणात असलेल्या झाडांमुळे त्या माकडाला पकडण्यात वनविभागाला यश आले नाही. काल रात्री अखेर ते माकड एका मेडिकलमध्ये घुसून नासधूस करत असल्याचं समजले. त्यावेळी तात्काळ वनविभागाचे वन्यजीव बचाव पथक तेथे दाखल झाले. कोल्हापूर जिल्हा पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली त्या माकडाला भुलीचे इंजेक्शन देऊन बेशुद्ध करून अखेर त्या माकडाला पकडण्यास वनविभागाला यश आले. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. यावेळी कोल्हापूर वन विभागाचे उपवनसंरक्षक गुरुप्रसाद, सहाय्यक वनसंरक्षक कमलेश पाटील, वनपरिक्षेत्राधिकारी करवीर रमेश कांबळे, डॉक्टर किरण उनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली वन्यजीव बचाव पथक, वनविभाग कोल्हापूर, छत्रपती वाईल्ड लाईफ फाउंडेशन आणि सह्याद्री शिलेदार सेवा ट्रस्टच्या सदस्यांनी या बचाव कार्यात सहभाग घेतला. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
नमस्कार, मी प्रथमेश परब. माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.